बरोबर सामान्य होता परवा सुटला सुंदर असा भव्य आणि दिव्या पेडगावकरांच मैदान आणि या मैदानातला फायनलचा फेरा पडतोय हृदय आहे जनतेच आणि या जनतेच्या हृदयातला प्रथम क्रमांकाचं मानकुराच राशी मी अतिशय सुंदर एक एकाला मात्र केलं आणि शेवटच्या शेवट खरोखर इतिहास घडला आज सुद्धा काल नवीन चेहराव्यावर संभाजीनगर आज नवीन चेहरा घावलो एक गुंडाळ गुंडाळी झालेली सोडवा होते जी आज जे दोन बैलगाडी मालक या ठिकाणी दोन बैल एक नंबर करणार आहे त्यांना या ठिकाणी स्वर्गीय विश्वनाथ सेठ मुंगाजी ओला पनवेल यांच्या स्मरणार्थ एक नंबरच्या जुल्ला या ठिकाणी निरंजन ट्रेडस नेवाळका कल्याण यांच्या वतीन ठिकाणी बेंदुस्थानाच्या दोन्ही बैलांना सजावट साहित्य या ठिकाणी दिलं जाणार आहे आजच्या मैदानातील एक नंबरच्या मानकऱ्याला निरंजन रेडस नेवाळका कल्याण यांच्या वतीनं बेंदुस्थानाच्या दोन्ही बैलांना साहित्य दिलं जाणार आहे स्वर्गीय विश्वनाथ शेर मुंगाजी ओले पनवेल यांच्या पुण्य स्मर यांच्या स्मरणार्थ यशस्वी यशस्वी क्लासेस आणि स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र वळूज यांच्या वतीनं आदरणीय मार्गदर्शक प्राध्यापक विशाल कुंभार सर यांच्याकडून